नवीन नवीन लोकप्रतिनिधी झालेल्या लोकप्रतिनिधीच्या बुद्धीची मला कीव करावीशी वाटते. खरं तर हिंदू जागरण ही जे संमेलन आहे, हे संमेलन संत संमेलन आणि हिंदू धर्मसभा हे पडघ्याला होत आहे. टी राजा सिंह इथे येत आहेत. माझं काही चुकत नसेल तर मला असं वाटतं की मागे 14ला किंवा 15ला वराळ देवीच्या कामतघरच्या तलावावर हे संमेलन झालं होतं आणि तेव्हा मी खासदार होतो. मी सत्तेत असताना दंगली झाल्या नाहीत, तर आता दंगली घडवण्याचा काय प्रश्न येतो? मी नेहमी सांगतो, प्रत्येकाला आपल्या जातीचा धर्माचा अभिमान असलाच पाहिजे, पण जातीचा धर्माचा अभिमान हा आपल्यापर्यंत मर्यादित ठेवला पाहिजे. आता एखाद्याला अजून विजयच पचनी पडत नसेल तर ह्याला आपण काय करू शकतो? मला जबाबदारीने विधान करतो की भिवंडी शहरातला कुठलाही मुस्लिम बांधव माझ्या बाबतीत असं वक्तव्य करू शकत नाही की कपिल पाटील दंगली भडकवण्याचं काम करतात. माझ्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, आगरी, कोळी, कुणबी, तेली, माळी, साळी, मराठा जेवढे समाज आहेत ते सगळे समाज गुन्ह्यागोविंदाने राहिलेले आहेत. आता मला हे कळत नाही की हे कशासाठी असं वक्तव्य आलं असेल. कदाचित विधानसभेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन अशाच पद्धतीने मतदान करण्यासाठी परत त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? लोकसभेमध्ये दिशाभूल केली की संविधान बदलणार, देशातून घालवणार, हा अजेंडा सेट करणारे वरचे जे नेते आहेत त्यांचे, या नेत्यांना माझा प्रश्न आहे. खरं तर उद्धव साहेब निश्चित याची दखल घेतील. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी सांगितलं की मी टी राजा यांची सभा होऊन देणार नाही, माझा विरोध आहे. अशा प्रकारे हिंदू धर्माचं जागरण करणाऱ्या संत महंतांचं अपमान उद्धव साहेबांची शिवसेना हे सहन करणार आहे का? उद्धव साहेब अभिमानाने सांगतात की मी हिंदुत्व सोडलेलं नाही, माझं हिंदुत्व बेगडी नाही. मग माझं त्यांच्या सर्व अनुयायांना, भिवंडी शहरात राहणाऱ्या, भिवंडी ग्रामीणमध्ये राहणाऱ्या, भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या सगळ्या अनुयायांना माझा प्रश्न आहे की अशा प्रकारे हिंदू जागरण मंचाच्या माध्यमातून हिंदू धर्मसभा आणि संत संमेलन जे होत आहे, या संमेलनाला ह्या लोकांचा विरोध आहे का, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि त्यांची भूमिका जर वेगळी असेल तर तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला हा जाब विचारला पाहिजे की अशा प्रकारची दिशाभूल करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. समाज शांततेने आपल्या आपल्या धर्माचं काम करत असतात आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की त्यांनी सांगितलं की माझ्या कपिल पाटील फाउंडेशनचं आयोजन या ठिकाणी आहे. मला जर माझ्या धर्माचा अभिमान मी बाळगला पाहिजे असं मी जेव्हा बोलतो तेव्हा मला जर याचं आयोजन करायला मिळालं असतं तर मी स्वतःला भाग्यवान समजलो असतो. पण मी हे आयोजन नाही केलं. ह्याचं आयोजक आहे, माझ्याकडे पत्रिका आहे, ती दाखवा आपण, हे कोण आयोजक आहे बघा, आपल्याला दाखवायचं आहे, ही दाखवा पत्रिका. ही पत्रिका सुद्धा जर कोणाला वाचता येत नसेल आणि असे खोटे नाटे आरोप करून समाजामध्ये पुन्हा पुन्हा अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतील तर याच्यासारखं वाईट दुसरं समाजामध्ये पसरवण्यासारखं काही नाही. पण अशा पद्धतीने सतत माझ्या नावाने खडे फोडण्याचं जर काम होत असेल तर निश्चितपणाने कायदेशीर कारवाई करून मानहानीची नोटीस आणि मानहानीचा दावा त्यांच्या विरोधात मी दाखल करणार आहे. अशा पद्धतीच्या चुकीच्या वक्तव्यांना ह्या पुढे आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.